नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राजारामबापू पाटील सहकारी दूध संघ सांगली येथे निघालेल्या सात जागांबद्दलची माहिती. तर राजारामबापू पाटील सहकारी दूध संघ सांगली येथे निघालेल्या पदाचं नाव आहे सेल्स ऑर्गनायझर. एकूण रिक्त पदे असणार आहेत सात. वयोमर्यादा जास्तीत जास्त म्हणजे कमाल वयोमर्यादा असणार आहे चाळीस वर्ष. नोकरी ठिकाण आहे सांगली विभाग, कोल्हापूर विभाग, सोलापूर विभाग आणि सातारा विभाग अशा चार विभागांमध्ये आपल्याला नोकरी असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन अर्ज करायचा आहे ईमेलद्वारे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आवेदन करण्याचा ईमेल, तर आपल्याला ईमेलद्वारे अर्ज करायचा आहे, तर त्यासाठीचा ईमेल इथं हा दिलेला आहे. तर यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे बघू. M B A in marketing or B S C agriculture plus experience one to two years in animal feed sales preferred or fresher सुद्धा यासाठी अप्लाय करू शकतात. म्हणजे एम बी ए मार्केटिंगमध्ये B S C agriculture plus आपल्याला एक्सपिरियन्स लागणार आहे एक ते दोन वर्षाचा ॲनिमल फीडमध्ये म्हणजे पशुखाद्य विक्रीमध्ये. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसेसमध्ये आपली टेस्ट असू शकते किंवा इंटरव्ह्यू सुद्धा असू शकतो. ईमेल ॲड्रेस, जो अर्ज आपल्याला पाठवायचा आहे त्याचा ईमेल ॲड्रेस इथं पुन्हा एकदा दिलेला आहे. या ईमेलवरच आपल्याला अर्ज हा पाठवायचा आहे. तर ही त्यांची ॲड आहे, ही त्यांनी पेपरमध्ये दिलेली आहे. तर याच्यामध्ये जे काय आपण सगळे डिटेल सांगितलेले आहेत, कोणत्या विभागामध्ये कुठे कुठे जागा आहेत ते सुद्धा इथे दिलेले आहे. त्याच्यानंतर इथे दिलेलं आहे इच्छुकांनी आपले अर्ज बायोडेटासह म्हणजे आपला जो काही रेझ्युमे असणार आहे त्याच्यासोबत या त्यांच्या या ईमेलवर आपल्याला पाठवायचा आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.